उपवास आहे, रुईच्या आजोबाचा पण आहे, माझा पण आहे. शेंगदाण्या साबुदाण्याची उसळ बनवली आहे. स्वप्नील यायचाच आहे अजून. 8:30 वाजले आहे सकाळचे. आमचे सगळे कामं झाले आहे, माझे कपडे वगैरे, पूजा गिजा सगळं, पूजा वगैरे सगळी झाली. आमच्या आंघोळी वगैरे सगळ्याच झाल्या. 8:30 वाजले आहे. श्रेयस गेला आहे त्याच्या पप्पासोबत, कारण त्याची शाळा आहे. आरुष थांबलेला आहे. Sunita Wankhade vlog स्वागत आहे फ्रेंड्स. आता वाजले आहे 3. आता दुपारचा चहा झाला आहे. आमचे उपवास आहे. आरुषना पण उपवास केला, तो पण जेवण नाही, नाश्ता आहे, त्याला पण उपवास झाला आहे. बिस्किट चहा खाल्ला, उपवास सोडा, बाकी नाश्ता खात आहे. स्वप्नील आला, ऑफिस काम चालू आहे. मी शेंगदाण्या साबुदाण्याची चिप्स आणि तिळाचे लाडू बनवले आहेत नाश्त्याकरिता आज. स्वप्नीलने थोडा ब्रेक घेतलेला आहे, आराम करून राहिला आहे. फ्रेंड्स, आता 7:30 वाजले आहे सायंकाळचे. चला, आता आमच्या तिघांचा पण उपास आहे. स्वप्नील, माझा आणि स्वप्नीलच्या पप्पांचा पण उपास आहे. आरुषने पण जेवण नाही केलं, उसळ वगैरेच खाल्ली आमच्यासोबत. चला, आता मी पुन्हा नाश्त्यासाठी बनवत आहे उपासाकरिता, कारण रुहीचे आजोबा यायचेच आहे. चला, आता मी दही आणायला जाते, कारण आमच्याकडे नाश्त्याचं म्हटलं तर दहीशिवाय होत नाही कुठलाही नाश्ता केला तर साबुदाण्याचा. चला, आता मी दही आणण्याकरता जात आहो, कारण स्वप्नीला टाईम नाही. स्वप्नील ऑफिसचंच काम करून राहिला आहे. मागच्या महिन्यात ज्वारी आणली होती, कारण त्याला ज्वारीच्या भाकरी खूप आवडतात. ज्वारी काढली, आता दळणाकरता आज पाठवून द्यावं लागेल सायंकाळी दळणासाठी.
ते मिक्स नाही केली ना म्हणून.
काय?
ते मिक्स नाही केली होती म्हणून तर बाय.
नाही, ते इथली होती तिवशाची, हे तुम्ही विकत आणली ते आहे.
तो मिक्स करायला सांगितलं होता ना.
चला, आता दळून घेऊन येते. दळणाला पाठवावं लागेल रुहीच्या आजोबा आल्यावर, कारण उद्या बुधवार आहे, आमच्याकडच्या चक्क्या बंद राहते. यावेळी ज्वारीची भाकरी खूप छान लागते. भाकर भरीत किंवा मेथीच्या भाजी गिजीसोबत खूप छान वाटते. हिवाळ्यात सर्वांनाच, आमच्याकडे सर्वांना ज्वारीच्या भाकरी आवडतात. चला, आता मी जात आहोत दही आणण्याकरता.
बटन दबाईत नाही बटन.
बाय.